काम करायचंय कशासाठी मला समजत नाही.
पोटासाठीच करायचं.
हा, पोटासाठी खाता का तुम्ही पोटासाठी?
मग काय वाऱ्याने पोट भरतो काय?
हां, यायची बरं का इकडं, म्हणजे इकडं हिचा मामा आहे ना इथं.
मामाचं गाव आहे माझं.
आणि स्टेशनवर जायची ती चुलत मामा आहे. ह्या मामाकडून त्या मामाकडे जाताना ह्याच रानातनं जायची.
ह्याच रानात जायचं, बरोबर आहे. पण माहित नव्हतं की मी या रानात येईल मालकीन बनवून.
हं.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर मी आलोय गावामध्ये. काय म्हणते?
हे बघतं, ते बघतं, तेवढं राहिलेलं.
बरं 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 आज करू जोडाजोडी.
बस की तेवढं.
हां, किती वेळ लागेल तुम्हाला यायला?
हे काय निघालोच आता.
बरं चला, मी बी जातो मळ्यात पटकन मग आता.
झालं आता आमचं, ताते जेवलं.
हम्म.
तू जेवला का नाही?
मी जेवण नाही केलं अजून, घरी जाऊन जेवण करायचं.
भाजी घेऊन येते मग तुला, भेंडीची केली भाजी.
बरं बरं, ये घेऊन जाऊ आता. आलतो सकाळ सकाळ गावात, जरा थोडंसं बसलो इकडे इकडे, झालं केलं. हे तुळस आपली. ते ब्रह्मकमळाला कधी येतं ते काय? ह्याला ह्याला फुलं कधी येते ती? लय दिवस झाला आता ह्याला असे दांडवर निघले ते. काय माहित आता कधी होते आणि काय. इकडं चापा येतं, एक पिवळा चापा, ही लाल चापा, अजून एक असतो पांढरा चापा. पांढरा चापाचं एक लावायचं आणून. मी मळ्यात आलो, इथं बघतोय तर काय चिंगी सगळं अडकून बसली हा. म्हणलं तिला काढावं लागेल, नाही तर वैरण खायची नाही. एवढं मोठं गवत आहे आणि झाडाला अडकून बसली. अडकून म्हणजे गोल गोल येडं देऊन दावं सगळं आठवून टाकलं त्यानं. स्वाम्याने नाहीतच केला. त्या मोठ्या गायला इकडंच बांधले. ही ऊन खात बसली आहे. थंडीचा दिवस आहे ना. हे बघा, हिने कसं येडं दिलं ते बघा. थांबा, गडबड कर नका आता, पळापळी कर नका, गडबड कर नका, तुम्हाला सोडवण्यात येईल. चिंगीला काढलं ह्याच्यातनं आणि माझ्याकडे यायला लागली, मला खाजव म्हणते. ये इकडे ये, खाजवतो चल. आता शिंग लागलं असतं तिचं. मला काय मारायच्या उद्देशाने मारत नाही ती, पण मान हलवताना स्वाम्या नाही अडकला तिकडं. आता हिला मला वाटतं इकडंच बांधावं, तीच बरं पडेल, नाही तर परत एखादा येडा दिला झाडाला. गप गप खाजव म्हणते इथं, इथं खाजव म्हणते. बरं, गाय बांधली आणि येऊन गाडी चालू करा म्हणतो तर गाडी काय चालू आहे ना, स्विचच्या लाईटच लागा ना. बहुतेक ह्या वायरिंगमध्ये काहीतरी फॉल्ट झाला आहे. ह्याच्या आधी पण असं झालं होतं, पण लगेचच चालू झाली थोडंसं स्विच चालू बंद केल्यावर, पण आता काय होय नाही. वायरिंग जे ह्याच्यात काहीतरी घोटाळा झाला आहे. तर आता घरजवळच आहे, घरापतोर ढकलत नेऊ आणि ते दुरुस्त करू आणि परत फिटरकडे नेऊन कायमची त्याला व्यवस्थितच करू. काय केली का भाजी?
भेंडी भेंडी.
भेंडी.
मला वास आला असता.
आईने बी भेंडी आणली आहे. आता कसं काय करायचं?
खा भेंडी आता, काय करतो
वाडा इकडची भेंडी, तिकडची भेंडी. हिरवी भेंडी आहे ही, पांढरी भेंडी आहे. हिथनं भेंडी नेली नव्हती काय का?
इथलीच आहे नेली त्या दिवशी रे. ह्यात काय केलंय?
मी हिरवी कसं काय?
अगं यात.
काय त्यात बघितलं आधी.
होय, ही भेंडी हिरवी दिसते का?
हा.
इथनंच नेलेली आहे ही.
तिथनंच नाही दिली.
बरं वाडा जेवण, वाडा आता जेवण करून घेतो. पातळ भाजी नाही आज?
नाही.
आता दादाला पातळ लागतं सगळं आता.
बरं असू द्या, द्या.
काय होत नाही एखाद्या दिवशी आणाय नको बाजारात ना काय नको आणि नुसतं पाताळ लागतं.
काय होत नाही, सगळं माळवं केलंय तरी सुद्धा करायचं नाही.
काय करायचं पाताळ?
दोन दोन तीन तीन जातीचं भोपळा येतं तरी भोपळा काल बळबळ करायला लावला हिला मी.
खावा की मग आता केलेलंच वाढती खावा.
आणि चिगळमध्ये हरभऱ्याची डाळ नको टाकत जाऊ काय,
रोज भोपळा शिजवून घे.
बरं वैशी खा, राहू दे, लई नको खाऊ, थोडी खा.
मुगाची टाकत जा, मटकीची टाकत जा. तर सगळ्यांनी या जेवायला, जेवण करून घेऊ.
हे ती बिगी बाहेर भेंडी.
तर लॅटरल जवळजवळ सगळं हातरून झालंय बऱ्यापैकी. आता कशात राहिले काय माहिती तिकडं. काय करताय आता?
आम्ही पहिली जुनी नुसतं टुक टुक तुकडंच पडलं किती वरच्या टेकअपचं.
बंद करायची आहेत का बरं?
ही असली आहे ती हो
वरच्या बाजूला तर काय करणार आहे? सोडायचे त्या नाळ्या.
ही नळी हो ही एक राहिली ते आता तो इथं काय केलं नाही म्हणलं हीच ह्याला जोडावी आणि लावावी अशी इकडे.
बर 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 बसवतो त्या, बसवतो.
हा फिरकी जोडून हो की कापावं लागेल बघ.
झालं का आता? हे लगे आज चालूच करायचं ना आता?
हा मग काय तर
आता चालू करायचं.
ह्यातनं पहिल्यांदा थोडंसं घाण जाऊन द्यावं लागलं बरं का ह्या पाईपातनं.
हे काय मग मोकळंच आहे.
सुलोचन आहे ना?
हाय.
हाय की तेवढं रबर बस.
बरं
बघू इकडं,
काढलं काढलं ते सुलोचनच गेलं, विषय संपलेला आहे सुलोचनचा.
बघू इकडं.
थांबा थांबा, त्यात नको बडवू ते. आवळून बसलंय, घट्ट झालंय सगळं.
म्हणून ह्यानी काढू बरं. हां, होत आहे.
त्याचा फायदा होईल का पण ह्या सोल्युशनचा? हे असं काय काय खरं आहे आता ह्याचा?
बघू इकडे ते मी काढून घे.
अहो तर ते ह्याचं काय म्हणते त्याला, ते चिकटपणा जर गेला निघून सगळं तर काय उपयोग आहे त्याचा? त्याचं ही झालंय सगळं. हा जरा
बस का?
बस राहते आहे पण नसतं. करायचं चालू मोटर.
हम्म.
हा वाल चालू करू.
हे टोपण कुठं आहे?
कशाचं? हां त्याचा उपयोगच नाही तर त्या सोल्युशनचा. बरं येऊ का मी चालू करून मोटर आहे?
हळदी काय बसायचं.
ये वाल चालू करून जा, जाता जाता मग इथला.
वाल चालू करून ठेवतो इथला. ए तू वाल चालू कर, मी मोटर चालू करतो.
फिरताय ना, नाहीतर माझी पण आपदा व्हायची.
ह्या फिरेल एका हाताने.
फिरताय ना?
चांगला जैनचा वाल आहे ते.
बरं
हां
मुक्काशी ठेवू सगळं.
हे इथं एवढं बसव की हे त्याला दुमतं करावं लागेल.
इथे टेकअप राहिलाय बसवायला.
टेकअप दे दुसरं, ते जॉईंट आहे.
तिकडं वाल फिरवते मी. इथं वाल आहे आणि ही सरळ करून घेतला. घरापासलं वाल फिरतच नाही, त्यामुळे मला वाटलं होतं आता हिथला जड जाते काय, कारण लय दिवस झाले इथला वालच चालू केला नाही. गेलं मोटर चालू करा तिकडं, पण फिरला लगेच.
ही मला वाटतं इकडं आज पाणी सोडायचंय, इकडं अजून हातरायचं राहिले. या एकाच ह्याच्यावर द्यायचंय आज पाणी सोडून.
काय झालं?
झाले चालू.
होय, केली चालू.
इकडे नाही की ये नाही की अजून का तिथं जाते काय माहिती.
पहिल्यांदा तिकडून घाण निघणार सगळे.
बर बर, आता काय कराय
एक टिप ठोकावं लागणार आहे, नाहीतर दगड ठेवावं लागणार आहे, पायपाला लावावं लागणार, नाहीतर ते निसता निसता होणार.
कुठं? हां हां हां, तिकडल्या बाजूला एक दगड होता की आपला पहिला कोकच्या ह्याला, तिथं हात आहे का
आहे का दगड तिकडं? इथला नेऊ एक, तिथं आहे एक दगड.
बघा तुमच्या मग.
<coughs> बरं तिकडं आहे का बघतो, नसलं तर इथनं न्यावं लागलं. <coughs> मी आलोच.
बंद केलं वाटतंय.
हो तात्या, घाण गेली का सगळे?
घाण नवीन पाईप आहे त्या, घाण कुठली लई.
ये बा तात्यांना तर ते त्यांचं काम झालं की गावात येणार.
<laughs> पाण्यामुळे आवाज येत नसेल.
ते चक्क्या फिक्क्या सगळ्या पडू द्या म्हणा तात्याला, गडबडच लय करायची.
येऊ द्या का जाऊ द्या चांगलं जरा. गेली तर कसला 5 मिनिटं सुद्धा पाणी जाऊन दिलं नाही. नाही येत.
सुरुवातीला ते पाईपातनं सगळ्या चक्क्या येत्या, जवळजवळ आता किती येते प्रत्येक पाईपाला चार चार आहे. किती पाईप आहे त्या? 10 आहे ना.
त्यांना म्हणलं चांगलं जाऊ द्या पाणी, मग पुन्हा बस.
हे गेला आहे जाऊ दे.
<laughs> जिथे आपापल्या मनाने बोलतय.
वळू वळू घेतलंय का इकडं?
मग काय करतो मोठ्या लाईट कसं कापावं तरी त्याला, कापू म्हणतो तात्या, म्हणलं नको चांगले हे त्या लांब लांब राहू दे.
हां, लॅटरला कापण्यापेक्षा वळवलेलंच बरं आहे.
मग मी वळवून घेतले आणि त्याला जोडले ते. आता ती घाण आली की मग त्याला लावून टाकते.
झालं का बघ, लागलं यायला
शीत मला वाटतं पाणी द्यायला नाही पाहिजे होतं.
कुठं?
शीत
आता मग आता कसं काय करते?
ए तिकडचा वाल बंद करावा लागला. हा मी बंद करून येतो, खाली हिरीत पाणी जाईल नाही तर तिथं दाब यायचाच नाही.
खाली हिरीत पाणी जात असेल. बरं राहू द्या, बघा तुम्ही, मी येते बंद करून.
नाही तुला नाही जमायचं, ती मोठा वाल आहे.
नाही का? बर.
आम्ही वैतागून गेलो. ड्रीप एवढी बंद आहे, ड्रीपमध्ये गेले ते लॅटरलमध्ये मुंगळं, आणि ते मुंगळं निघाना ते लवकर. मुंगळं म्हणजे मेल्याला मुंगळं आहे इथं, पण ते लवकर असं तुंब बसतोय तिथं, गटर कशी तुंबती तसं तुंबतंय, आणि ते काढायला लय त्रास व्हायला लागलाय. आई इथं बसली वैतागून बी, तात्या तिकडं आंब्याखाली जाऊन यूट्यूब उघडून गाणे ऐकत बसलं <laughs> यूट्यूबवर.
त्या कामाला लावून बसतो.
हां, आता फक्त आपल्याला ड्रिपर पाहिजे ते. पाणी दे का मला बी लय तहान लागली काय?
आंबे खाली आहे पाणी.
आणू काय मग?
मी आणते थांब.
आणि हां आण.
ही बटणं बसवा.
हे नेऊ काही आता ह्याचं काय काम नाही ना.
काय आहे त्यात? फक्त आता आपल्याला ड्रिपर पाहिजे ते बघाय.
आता ड्रिपर मी आणते काढून तिकडे थांब.
हां काय म्हणले
ही बटणं बसवा म्हणते, ड्रिपर बसवा.
द्या.
जिथं तिथं बसवावं लागते.
ही हे असं हो का, हे असं पाणी चिळकांड्या मारते का, ड्रिपर निघलेला आहे तर ते बसवून टाकायचे ते. आता ड्रिपर बसवायचं राहिले ते, जिथं जिथं ड्रिपर निघले ते तिथं तिथं. नाहीतर ड्रिप झाली चालू सगळे, बंद पडलेल्या नळ्या पण चालू केल्या. आता टाईम झाला गायींना पाणी पाजायचं, तर गायींना पाणी पाजतो आणि पाणी पाजून परत वर जायचं आहे आपल्याला. इकडं खाली आली आहे तुरीची कंडिशन अशी आहे की शेंगा वाळायला लागल्या आता, आणि आता तूर काढायला आली. 8 ते 10 दिवसात येईल काढायला. बघू मजूर लावू वाटल्यास, नाही मजूर भेटलं, कारण की मजूरसुद्धा गुत्त जर म्हणलं तर लय सांगते ती कधी कधी, त्याच्यामुळं ती परवडत नाही द्यायला. सोडू का काय ग? इकडं न्यायच्या खालीच नेऊ सरळ,
घरी पाणी पित नाही तेव्हा
खाली नेऊ का मग सरळ?
नंतर नेऊ घरी द्या.
हां आहे का नाही? आता मी वर आलो आहे, गायींना पाणी पाजून वर आलो आणि ड्रिपर बसवायला लागलो आहे. जिथं जिथं अशा चिळकांड्या लागल्या का पुढं, तिथं सगळं ड्रिपर बसवायचं. मी 3-3 वळी घेतोय, 1 2 आणि ही 1 3. या 3 वळी चेक करायच्या. ज्याला ड्रिपर नाही, ह्या इथं नाही ड्रिपर, तर ह्याला बसवून टाकायचं. झालं ड्रिपर बसवून झालं आपलं, लय व्यवस्थित आणि लय मोठं काम झालं. तर पाणी व्यवस्थित पडायला लागलं, पण कुठं कुठं ड्रिपर आहे तर ते बंद आहे. आणि आहे ग झालं बघ. आणि ही आपली इनलाईन आहे, त्याला काय चेक करायची गरज नाही, नवीनच आहे, त्यामुळे पाणी लय व्यवस्थित पडायला लागले सगळं. तर फक्त 2-3 दिवस चालवलं की रानगार होऊन जाते.
पुरलं का?
हां होय, पडलं पुरलं पुरलं, फक्त आता चेक करायचं राहिले बघ.
पुरलं का? बरं
आता
बरं बरं मी करते चेक. त्या पिशवीत, आताच्या पिशवीत बघ बरं.
आता उद्याच्याला चेक करू.
ते बापू पिशवी कुठं ठेवली त्यात बघ बरं, स्क्रू ड्रायव्हर आहे का?
आताची पिशवी आण.
होय काय, उद्याच्याला चेक करू ते पाण्याचा.
हा हा दोन केलं बाबा मी ते करतंय सारखं.
ए भांडणं लका गारगुर गारगुर एकमेकाला.
करडीची भाजी आणायची म्हणते ना,
आणते की जाऊन मी.
करडीची भाजी आहे तर खाऊन घ्या बरं का, परत असल्या भाज्या मिळत
अजून एकदा
त्या दिवशी
नाही त्या.
तरी खाल्ली का आम्ही?
नेली पोरीन, नेली पोरींला दिली एवढी एवढी दोघीला.
एकदा तरी आले नाही म्हणजे आईचं कामच नाही त्या रानातल्या भाज्या आणून भाज्या करायचं, खरंच नाही.
काय बाबा.
आईला नाही, तिला इकातच्या भाज्या आवडते त्याला,
त्यात बघ बरं आहे का?
एकाच
आई त्या भाज्या
ये तर माग
हाय खाय तो तो खाय हाय का? ठेव बाई नीट ते.
ठेवा बाप ते आता, ती लागते नेहमी मग गाडी चालू करून
रानातल्या भाज्या काढून आणायच्या करायच्या. मुगाच्या शेंगा कधी खायच्या नाही त्या हिरव्या. काम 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 करत बसायचं नुसतं काम. काम करायचं कशासाठी मला समजत नाही.
पोटासाठीच करायचं कसं
हां, पोटासाठी खाता का तुम्ही पोटासाठी?
मग काय वाऱ्याने पोट भरतो काय?
हां.
आता नाही तर काय करतो.
खायला. <laughs>
वाऱ्यानं.
तसं नाही, रानातलं तुम्ही काय खाल्लंय का कधी?
सगळं खातो आणि काय नाही
मग कशातलं कुठलं?
काय नाही खात तुम्ही.
खात. सगळं खातो की काय नाही खात असं होय.
ही अशी झाली करडी आपली. आता फुलं लागायच्या, कळ्या लागल्या त्या का काय काय माहिती, कळ्याच लागल्या त्या वाटतं आता.
बघ बघ की ह्याला कशी बोंड आली. पडली होती का ग ही?
नाही खोडले नव्हते पण आले.
कशी बोंड आली.
हे पहिलं पेरलेल्यातलं आहे.
हां, उगवलं नाही नीट, सगळं उगवलं असतं तर नीट, तर मग सगळी अशी झाली असते. पुढल्या वर्षी ना नियोजन बद्दल करू का ड्रिपवर.
कसं आहे, एक ना एक पाना गणिताला ही आलंय.
नाही, ह्या रानाला करडी चांगली येते का, चांगली येते.
आपल्याकडे करडीच असायची किंवा इकडं.
इकडं असायची करडी, आपण आता पुढल्या वर्षी करू ना इकडं सूर्यफुलन करडी. ही रान त्याला ठेवायचं का माहीत आहे का? तेल बियाणंच करायचं आणि तेल आपल्याला घरी ठेवायचं. आता ह्या वर्षी लय नाही येणार बरं का, तरी अंदाजे किती होईल करडी आपल्याला ह्या रानात?
मी सायकलीवर यायची का? मला अंदाज नाही हो करडीचा, कधी कधीच नाही.
नाही का?
मी सायकलीवर यायची का तेव्हा ना ह्या सगळ्या ज्वारीत ना असं पट्टा असायचं. मी म्हणायची ही का अशी येड्यावणी मधनच काटाचं पेरते ती. <laughs>
<laughs> तू इकडे यायची का?
सायकलीवर यायची मी.
इकडल्या रानात ही पहिलं पहिलं यायची बरं का इकडं, म्हणजे इकडं हिचा मामा आहे ना इथं, आणि स्टेशनवर जायची ती चुलत मामा आहे.
<laughs> मामाचं गाव आहे माझ्या.
ह्या मामाकडून त्या मामाकडे जाताना ह्याच रानात जायची.
ह्याच रानात जायची मी, बरोबर आहे.
<laughs>
<laughs> पण माहित नव्हतं की मी या रानात येईल मालकीन बनवून.
हं.
<laughs>
झाली ही पण चांगली आली. नाही तरी नशीब मावा नाही दिसत आपल्याला का?
मवा नाही पडला अजिबात, भाजी चांगली आहे. इकडे तर कसली दिसती या.
ह्यातलं तरी मोठं मोठं गावात काढा, काय झालं बरं तुम्हाला?
कुठलं हितलं का? काढतो काढतो आता, काढायला चालू करतो आता. कोळपावं म्हणलं होतं पण नाही, काय कोळपं मोडलं.
मोडलं कोळप, परत दुसरी कामं आली.
हे ते एकदा रानात तण झालं की मन लागत नाही, पण काय का म्हणा ना. ह्या रानाला पावसाने आता पाऊसच झिम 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 वापसाच होऊन दिला नाही. आला धनुरा, आला तर येऊ द्या. बघता बघता काट्याचं गावात काढला आम्ही दोघांनी बी. चला उद्याच्याला वाकाच घेऊनच येऊ काढायला.
घेताय काय? घेताय म्हणलं तिथं.
उद्या सगळी येऊ आपण गचका भरून काढू.
घेतो की घेतो की. हां लय नको काढू तसं उपटून, त्याला वाकसाने ना एक एक कुचा दिला की निघल ती, परत ते उपसून नाही.
लय गावात आले.
ए आहे तात्या बघायला लागलं काय तिकडून? <laughs> तिकडं लांब दिसते ते तात्या. हा
घरी जायची गडबड झाली असेल आता. दिवस थोडा आहे तर गडबड असते लय घरी जायची.
हा, दिवस मावळा झाला.
संध्याकाळची गाडी नाही त्यांना.
मी चाललो गाई आणायला आता. आईन तात्या निघाली. ए उद्या येणार आहे का गाय? बर. तात्याला गडबड करतात जायला. गट्टू आला माझ्याबरोबर. गट्टू चल मोर,
उद्या येते की. उद्या जरा थोडं चेक करते.
चेक करावं लागेल.
गचका भरून पुन्हा खाली गडीतलं गावात काढते. लय गावात झाले करते.
हा.
हम्म.
पाय
निर्मळ जेवढं करल तेवढं ते धानावर म्हणतो
मी आणतो गाई.
गटकाभर काढते चेक करून गव्हात करडीतलं.
हां. तासाभराचं काम आहे दोघा तिघाचं.
हां, लय झाले रे
बियाला तरी होईल की पुढल्या वर्षी बियाला तरी होईल करडी.
मग काय
करडी चांगली आहे.
होय का नाही?
लय मस्त तोंड आहे करडीचं.
काहीतरी होईल, 5, 7, 8 पाहिलं तरी होईल.
मामा जर नाही पडला तर करडी आहे.
नाही मावा का काय
करडीवर मामा नाही, हित आहे त्याच्यावर आहे.
हितल्या हित जी लावली करडी त्याच्यावर मावा आहे, पण तिकडे खाली नाही अजिबात. उशिरा केली ना, जरा लवकर केली म्हणजे मग थंडी नवी पडतो, पण नाही त्याच्यावर रोगच नाही.
थंडीने पडतो का रे मामा?
कुठं तरी आळे आहे, आळे कुठं तरी आहे.
आहे का आळी? असं बापडीच्या काय करा.
चला दिवस मावळा, या मग उद्याच्याला.
हा, येते उद्या.